की मंगेश येवलेंनी तक्रार केली म्हणून आम्ही कारवाई केली. म्हणजे तो जो काटावाला असेल, जो असेल, तो यायचा माझ्याकडे डेंगारे घेऊन.
साहेब हे चुकीचं आहे मग एकदम.
साहेब घेऊ ना, लोकशाही ना सर.
नाही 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 काय संबंध?
आणि येतोय तक्रार करणारा तो बी गायब होऊन जाईल.
जाधव कुठे गेला? आजच्या लोकशाही दिनाच्या प्रोसिडिंगला तुमचं घेऊन टाकतो मी. तुमचं म्हणणं आहे की अशी अशी मी त्या जाधवला बोलवा माहीतच आहे. आजच्या प्रोसिडिंगला घे बरं.
की मंगेश येवलेंनी तक्रार केली म्हणून आम्ही कारवाई केली. म्हणजे तो जो काटावाला असेल, जो असेल, तो यायचा माझ्याकडे डेंगारे घेऊन.
साहेब हे चुकीचं आहे मग एकदम.
साहेब घेऊ ना, लोकशाही ना सर.
नाही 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 काय संबंध?
आणि की कारवाई काय केली ते तर कळायला पाहिजे.
सीओ साहेब
ते काही उत्तरच द्यायला तयार नाही.
आज त्यांची डिपार्टमेंट डिपार्टमेंटल एक्झाम होती ना लिपिकांची, त्यांचे पेपर सबमिट करायचे विभाग.
मला द्यायची आहे.
हो सर.
मला फक्त कागद दाखवा का तुम्ही अशी अशी कारवाई केली, संपला विषय.
तात्काळ करा. मला कळालं आहे, पूर्ण कळालं आता आहे.
नाही काही केलं कारवाई काय केलं नाही.
वरिष्ठांना कळवून ते करा.
जबाबदार अधिकाऱ्यांनी उपस्थित राहिलं पाहिजे आणि नसतील उपस्थित तर त्यांच्यावर कारवाई काय होणार आहे का?
सीओ साहेब सीओ सीओ साहेब त्यांची डिपार्टमेंटल एक्झाम आहे, ते एक्झामसाठी सांगितलं त्यांनी, तुम्ही ऐकलं तुम्ही नाही हो, ते शासकीय शासकीय हे ते पर्सनल काय आलं वैयक्तिक
हो, तो तो त्यांचा पर्सनल प्रश्न आहे सर, ते काय करतायत. अरे पण ते त्यांनी इथे उत्तर पाठवलं पाहिजे होतं प्रतिनिधी बरोबर. प्रतिनिधींना काही माहितीच नाहीये.
सांगताय ना ते.
त्यांनी सांगून दिलं तुम्हाला आमच्याकडे काही नाही असं.
त्याचं उत्तर बी तुम्हाला मिळालं आहे. तुमचं म्हणणं आहे का त्या उत्तरासोबत मला पुरावे नाही.
ते जुनं उत्तर झालं सर. आता इलेक्ट्रिक मोटार चोरी गायब झाल्या प्रकरणी उत्तर मिळालं नाही मला.
ठीक आहे ना, मी तर आता तुमच्या समोर म्हटलं ना दोन दिवसात लेखी देतील ते.
अरे पुलावर जे भगदाड पडलं आहे त्या भगदाड पडल्याबाबत संबंधित ठेकेदार असो किंवा राष्ट्रीय महामार्ग प्रशासनाचे अधिकारी असो, यांनी त्या ज्यावेळेस तो पूल वाहतुकीसाठी खुला केला त्यावेळेस त्याचं ऑडिट झालं असेल, त्या पुलाचं वापरण्यासाठी योग्य आहे असं त्यांनी सर्टिफिकेट दिलं असेल, तर मग ह्या सहा महिन्याच्या काळामध्ये त्याला एवढे मोठे बोगदा पडतो, खड्डा पडतो, तर त्याच्यावर कारवाई करण्याऐवजी तिथे पाठीशी घालण्याचं काम प्रशासन करत होतं.
बरोबर
हे मी माझ्या डोळ्यांनी बघितलं. तर मला एकच म्हणायचं की त्यांनी हायवे प्रशासनाकडून एक तर त्यांच्याकडून लेखी स्वरूपात उत्तर मागावं की भाऊ तुम्ही हे याच्यावर काय काय करवार कारवाई करणार आहे, की सहा महिन्यात हा पूल कसा खड्डे पडले, काय पडले, आताच बनलेला आहे तो, काही फार जुना नाही आहे, त्याला रिपेअरिंग केलेलं आहे, तर याच्यावर काय काय कारवाई कारवाई करणार आहे तुम्ही?
साहेब, झालं तुमचं? झालं?
की त्यांना काहीतरी उत्तरं तरी मिळावं.
बरोबर.
आता निवेदनं देऊन दोन दोन महिने होऊन गेले, पण कोणी उत्तर द्यायलाच तयार नाही. आता यांच्याकडे माझे कमीत कमी चार पाच निवेदन आहेत, उत्तर सुद्धा मिळत नाही नगरपालिकेकडे.
नाही, मीच उत्तर देतो तुमच्या वतीने.
काय
घनकचऱ्याच्या बाबतीत जिल्हाधिकारी मॅडम साहेब, जिल्हाधिकारी मॅडमनी व्हिजिट केली, आपल्याला माहीत पण आहे. तर जिल्हाधिकारी मॅडमनी त्यांच्या डिपार्टमेंटला तीन महिन्याचा वेळ दिला आहे. तीन महिन्यात मला सगळ्या सुधारणा केल्या पाहिजे.
तो विषय वेगळा आहे सर. मी यांच्याकडे काय मागितलं की तुम्ही जी माझ्या तक्रारीवरून जे त्याच्यावर कारवाई केली आहे, दंडात्मक असेल काय असेल, त्याला नोटिसा बजावल्या असेल, तर आम्हाला ते लेखी स्वरूपात की बी आम्ही असे असे इतके पाच हजारचा दंड फटकारला.
कॉन्ट्रॅक्ट कॉन्ट्रॅक्टरवर तुमच्या अर्जाला तर उत्तर दिलेलं आहे तिन्ही करा, त्याची एक कॉपी मला पण आली.
पण मी ते हे केलं ना की माझं समाधान झालेलं नाही असं
दिलं
इथे तिथे जायला नका देऊ, कुठे खर्च करायला लावता.
कायद्यातली तरतूद ठराविक आहे.
नाही, पण माझं समाधान इथे होत नाही तोपर्यंत मी कशाला जाऊ तिथे? तुम्ही तर मला पाठवायच्याच मागे आहे.
लोकांचं लोकांचं माझ्या कसं नाही झालं का प्रांताकडे जातात, प्रांत नाही झालं
जाऊ दे, ते तीन लाखाच्या मोटारी चोरी झाल्या आहेत, त्याच्या विषयावर काय केलं?
त्याच्यात गुन्हा दाखल करायला गेले होते बहुतेक, पोलिसांनी घेतला नाही.
ते देणार नाही ना, तर गायब झाल्या आहेत त्या, चोरी झालेल्याच नाही, गायब झालेल्या आहेत. माझा स्पष्ट आरोप आहे.
बरं, आता पुढं
काय त्याच्यावर काय उत्तर मिळालं पाहिजे ना? इथे उत्तर देणारच कोणी नाही सक्षम, तर काय करणार आपण?
लेखी उत्तर देऊन टाका साहेब त्यांना दोन दिवसात. पुढं
नुसतं हाताच्या मागे राव. मी खाली बसून दे ना साहेब आंदोलनाला इथे, असं नका करू मला, म्हणजे ठोस उत्तर द्या मला.
मी तर मागच्या वेळेसच मागच्या वेळेसच म्हटलं होतं तुम्हाला, ते डिपार्टमेंट देणार आहे, मी थोडी देणार उत्तर.
मग तुम्ही त्यांच्यासाठी त्यांना असं सांगा की तुम्ही काय उत्तर देणार, काय नाही देणार, केव्हा देणार.
त्याला सांगितलं ना दोन दिवसात लेखी उत्तर द्या.
चला पुढे, चला पुढे, कसं शक्य आहे चला पुढे?
अरे मग दोन दिवसात लेखी उत्तर द्या सांगितलं ना त्यांना, बरोबर साहेब.
हो, आता तिसरा महिना येऊन गेला लोकशाही दिनाचा, उत्तर देत नाही तर तुम्ही त्यांच्यावर काय कारवाई करणार ते तर सांगा.
मला कारवाई करायचा अधिकार नाही,
ऑफिशियल ऑफिशियल काय तुम्ही नोटिसा बजावणार का नाही की लोकशाही दिनात तुम्ही उत्तर दिले नाही?
मी नोटीस काढू शकत नाही. एक मिनिट येवले साहेब, तुमचं म्हणणं असं उत्तर मिळत नाही तर मला लेखी द्या, मी त्यांचं तुमचं कलेक्टर मॅडमला पाठवून देतो. लोकशाही दिनात कारवाई करायचा अधिकार तहसीलदारला नाही आहे.
कारवाई नाही, पण कमीत कमी लोकशाही दिन उत्तर नाही दिलं, मग त्याच्यावर तुम्ही अध्यक्ष आहे तर तुम्हाला काहीतरी अधिकार दिले असतील ना की मग नोटीस द्या का काय द्या.
हां, एक एक तालुका प्रमुख दुसऱ्या तालुका प्रमुखाला कशी नोटीस देईल?
हो, पण आता आता तर तुम्ही बॉस आहेत ना, लोकशाही दिनाचे अध्यक्ष तुम्ही आहात.
कुठले लोकशाही दिन घेण्याची जबाबदारी माझ्याकडे.
असं नाही, तुम्ही अध्यक्षस्थानी बसलेला आहात तर तुम्हाला त्यांच्या अंडरमध्ये ते येत आहेत, मग तुम्ही त्यांच्यावर काय कारवाई करणार?
बोलू ना मी जिल्हाधिकारी मॅडमला करून देतो.
नाही नाही, असं नका करू.
काय झालं वेगळं करणार काय?
हे
तुम्हाला मिळाले की?
ते तेच आहे त्याच्यामध्ये.